बातमी नागपूरमधून महायुतीच्या बैठकीसंदर्भात. नागपूरमध्ये महायुतीची खलबत झाली आहे. शनिवारी रात्री 4.5 तास बैठक झाली. तर नागपूरमध्ये ही बैठक पार पडली आहे. जागा वाटपासंदर्भात या बैठकीत चर्चा झाल्याची शक्यता आहे. शनिवारी नागपुरात जवळपास 4.5 तास ही बैठक पार पडली. या बैठकीला मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री हे उपस्थित होते. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे या बैठकीला उपस्थित होते. जागा वाटपासंदर्भात या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती समोर येते. जवळपास 4.5 तास खलबत झाली आहे. तर नागपूरमध्ये महायुतीची ही बैठक झाली आहे. विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत, त्या पार्श्वभूमीवर या बैठकीत जागा वाटपासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येते आहे. तसंच विविध विषयांवर सुद्धा चर्चा झाली असेल, मात्र जागा वाटपासंदर्भात चर्चा झाल्याची शक्यता आहे. जवळपास 4.5 तास ही बैठक नागपूरमध्ये पार पडली. या बैठकीला मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित होते.